शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या देगलूर तालुका शहर प्रमुखपदी संजय जोशी यांची नुकतीच नियुक्ती झाल्याने देगलूर परिसरातील शिवसैनिकात आनंदाचे वातावरण पसरले आहे. त्यांच्या या निवडीबद्दल मित्रपरिवार व कार्यकर्त्यांच्या वतीने देगलूरच्या तुळजाभवानी मंदिर, जोशी गल्ली येथे भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख महेश पाटील, दत्तू अण्णा जोशी, काँग्रेसचे सुभाष अल्लापूरकर, संतोष उनग्रतवार आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. संजय जोशी हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक व लोकहिताच्या कार्यात सक्रिय आहेत. आपल्या प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी ते सतत प्रयत्नशील राहिले असून जनतेचा विश्वास संपादन केला आहे. त्यांच्या कर्तृत्वशील नेतृत्वाची दखल घेत त्यांची तालुका शहर प्रमुखपदी जोशी यांची निवड करण्यात आली असून हा निर्णय शिवसेनेच्या कार्यपद्धती व जडणघडणीत नवे बळ देणारा ठरला आहे. संजय जोशी हे केवळ पदाधिकारी नाही, तर कार्यकर्त्यांच्या मनातील नेते आहेत. त्यांची कार्यतत्परता, प्रामाणिकपणा आणि कट्टर शिवसेना विचारधारा त्यांना खास बनविते. जो कार्यकर्ता समाजासाठी निस्वार्थपणे झटतो, तेव्हा तो कोणत्याही पक्षासाठी प्रेरणास्थान ठरतो, असे उपस्थित मान्यवरांनी नवनियुक्त शहर प्रमुख संजय जोशी यांच्याबद्दल गौरव उद्गार काढले आहेत. जोशी यांच्या निवडीबद्दल मान्यवरांनी अभिनंदन व भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर देगलूर शहर व परिसरातील शिवसैनिक व त्यांच्या मित्रपरिवारांकडून शाल, श्रीफळ, फुलांचा हार देऊन संजय जोशी यांचा गौरव करण्यात आला. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
आजचे सत्कार मूर्ती आमचे स्नेही मित्र जोशीभाऊ, या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मित्रमंडळी, या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाच्या शहर प्रमुखपदी संजयजी जोशी साहेबांची निवड झाल्याबद्दल त्यांना त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा. आणि त्यांना हे पद देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला, ज्यांनी ज्यांनी शिफारस केली, त्या सर्वांचे आभार. त्यासोबतच या निवडीमध्ये शिवसेनेचे जे नवीन पदाधिकारी ज्याची ज्याची निवड झाली त्यांचं पण, उपस्थितांचं पण सर्वांचं अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. खरं तर पंधरा ते वीस वर्षाचा काळ संजूभाऊ जोशीनं एक पक्षाची एकनिष्ठ राहून पक्षाच्या चढ उताराच्या काळामध्ये न डगमगता आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी एकनिष्ठ राहून पक्षाला मजबूत करण्यासाठी सातत्याने काम केले. पक्षाची जी भूमिका आहे ती भूमिका आपली आहे, म्हणून पक्षाला आज उतरत्या काळात माणसाचे विचार बदलतात, पण संजूभाऊ जोशी जसजसं पक्षाच्या काळामध्ये बदल होऊ लागले तसं तसं पक्ष बांधणीमध्ये पुढाकार घेतला.
संजय भाऊ जोशींचं एक इच्छा होती की मी काम करत असताना कुठल्याही, आपल्या सर्वांना माहीत आहे, ज्या ठिकाणी कुठल्या अधिकारीला जर आपण फोन करत असतो तर सर्वात आधी त्या अधिकारी तो तिकडून विचारतो, तुम्ही कोण बोलता? फक्त नाव सांगलं तर त्याला तेवढं वचक बसत नाही. पण मी शहर प्रमुख संजय जोशी बोलतो म्हणलो तर तो खुर्चीवरून उठून फोन धरतो. एवढं या पदामध्ये पावर असते. उशिरा का होईना महेश पाटील यांनी त्यांना पद मिळवून देण्याचा खूप मोठा सन्मान मिळवलेला आहे. त्यामुळे सर्वांना विनंती करतो की आपण जोरदार टाळ्यांनी महेश पाटील यांचा सत्कार करावा. महेश पाटील खरंच एकटे पडले होते, कारण पद रिकाम असून सुद्धा कोणाला दिले नाहीत. जर परवाच्या मोर्चेमध्ये, परवा ज्या पोस्ट ऑफिसमध्ये आपण पाहिलो, अनेक लोक खूप परेशान असतात, महेश पाटलांना फोन करतात. महेश पाटील सकाळ बघत नाही, दुपार बघत नाही, संध्याकाळ बघत नाही, सर्व काम बाजूला ठेवतात आणि ते तिथं जाऊन पोहोचतात आणि सर्वांचे दुःख दूर करण्याचा प्रयत्न करतात, जेवढं त्यांच्यानी होईल. पण आता संजय भाऊ तुमच्या सोबत राहणार आहे साहेब. संजय भाऊ म्हणजे आम्ही सगळे तुमच्या सोबत राहणार आहोत. कुठल्याही गोष्टीला वाचा फोडण्यासाठी आम्ही तुम्ही आम्ही कुठल्याही पक्षात असू दे, उद्या युती असू दे न असू दे, पण आम्ही संजय भाऊ जोशीसोबत आम्ही राहणार आहोत. आणि आपल्याकडूनही अशी अपेक्षा करतो, ज्या पद्धतीने संजय भाऊला आता शहर प्रमुख केलेला आहात त्याच पद्धतीने आपण नगरसेवक केल्याशिवाय आपण सा स्वस्थ बसणार नाही अशी अपेक्षा आपल्याकडून सुद्धा व्यक्त करतो. कारण ज्या माणसाला काम करण्याची इच्छा आहे, शक्ती आहे, आपले घरचे काम सर्व बाजूला सारून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी वारंवार फिरतो, ही आपल्या नजरेसमोर आहे. मग आपण अशा माणसाला नगरसेवक करणार नाही तर कुठल्या माणसाला नगरसेवक करणार? ज्या माणसाकडे आज पद आलेलं आहे त्या पदाचा गैरवापर न करता त्यांनी आपले गोरगरिबांचे प्रश्न कशा पद्धतीने सुटतील, अजून काही वेळ राहिलेला आहे नगरसेवक पदासाठी, अजून तारीख डिक्लेअर नाही, आपल्याला खूप काही काम करून दाखवायचे आहे. जे तुमच्यात इच्छा आकांक्षा आहेत ते कामाचे, ते काम पूर्ण करावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
संजय जोशी साहेबाचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आलो, ते माझा सत्कार करू लागले, पण त्यांच्या विचाराशी मी जुळून आहे. अडीअडचणीला कोणत्या वेळी संजय जोशी साहेबांनी हाक दिली आणि मी आलो नाही असं कुठं झालं नाही. कारण का पक्षापेक्षा त्या माणसाची कृती, माणसाचं श्रेष्ठत्व महत्त्वाचं असते, हे मला असं वाटते. मी नगरपालिकेमध्ये जवळपास तेहतीस वर्षे नोकरी केली, अनेक पक्षाच्या लोकांना जवळून बघितलं, हॅलो, त्यांचा अभ्यास पण झाला आहे. पण असे जोशी साहेबासारखे काम करणारे लोक एखादीच असतात. त्यांचं कार्य तुम्हा सर्वांना माहीत जसं आहे तसं मला पण माहीत आहे. आणि अशा या सच्चा कार्यकर्त्याला एक चांगल्या पद्धतीनं न्याय देण्याचं काम महेश पाटील साहेबांनी या ठिकाणी केलं, त्याचा सगळ्यात मला आनंद वाटतो. आणि हे करत असताना आता दिवस कमी उरले. घोषणा झाली, आज पुसटशी घोषणा झालेली, आराखडा झाला. ऑक्टोबरमध्ये चार टप्प्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका डिक्लेअर झाल्या, जवळपास आता निश्चित झालेल्या, आता ठीक शिक्कामोर्तब व्हायचा आहे. अंतर्गत मी प्रशासकीय बाबीतून बोलालो तर ते दिवस जवळ आहेत. आणि तुमचं कार्य कसं आहे, आता निवडणुका जवळ आल्यानंतर अनेक आमच्यासारखे
आता नारळ फोडलेलं प्रचाराचा नारळ सांगून द्या.
समजून घ्या लागा कामाला. निवडणूक आल्यानंतर अनेक प्रकारचे लोक या ठिकाणी येणारच आहेत, तुम्हाला टक्कर द्यावंच लागणार आहे. लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. पण तुमचं कार्य जसं आहे ते अजून नेटानं आणि जोमानं तुम्हाला चालवावं लागणार आहे. आई भवानी तुमच्या पाठीशी आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, सर्वसामान्य लोकांचा आशीर्वाद आहे आणि तुम्हाला निश्चितच यश मिळेल अशी माझी इच्छा, अपेक्षा, भावना आहे. मला या ठिकाणी मी तुमचा सत्कार करायला आले असताना तुम्ही माझा सत्कार केल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा मनपूर्वक असा आभारी, ऋणी आहे. आणि पुढील भविष्यातल्या वाटचालीसाठी मी तुम्हाला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री मान्य श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने मराठवाडा शिवसेना संपर्क प्रमुख तथा वि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते मान्य श्री अंबादासजी दानवे साहेब, नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख मान्य श्री बबनरावजी थोरात साहेब, नांदेड जिल्हा प्रमुख मान्य श्री भुजंगदादा पाटील साहेब, सहसंपर्क प्रमुख मान्य श्री दयालजी गिरी साहेब यांच्या आदेशाने व देगलूर तालुक्यातील शहरातील तमाम शिवसेनेच्या कार्यकर्त्याच्या पाठपुराव्यामुळे, त्यांच्या आग्रहामुळं आज गेल्या अनेक वर्षापासून ज्यांनी शिवसेनेची मुहूर्तमेढ या भागामध्ये रोवली, या भागामध्ये शिवसेनेचं कार्य, जनतेचे प्रश्न, जनतेची अडीअडचणी, जनतेची समस्या वेळोवेळी शासन दरबारी जिद्दीनं मांडलं, नव वेळप्रसंगी आंदोलनं केली. ते विद्युत मंडळाचा प्रश्न राहू द्या, निराधाराचा राहू द्या, दवाखान्याचा राहू द्या, नगरपालिकेतला राहू द्या, रस्त्याचा राहू द्या, पाण्याचा राहू द्या, कशाचाही राहू द्या, गेल्या दहा वर्षापासून नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पराभव झालेला असताना सुद्धा निराश होऊन, नाराज होऊन घरी न बसता तेवढ्या जिद्दीनं, तेवढ्याच तळमळत्यानं या ठिकाणी या भागाचा विकास करण्यासाठी ज्यांनी जनतेची सेवा केली, पक्षावर एकनिष्ठा दाखवली. सध्याच्या काळामध्ये या दलबदलू महाराष्ट्रामध्ये अनेक जण, अनेक कार्यकर्ते, अनेक पदाधिकारी वळवळ वळवळ करून ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात उड्या मारत आहेत. बेंडकालाही लाजवेल, बेंडक बेंडू कमी रंग बदलते, त्याच्या पक्षात राजकीय पदाधिकारी, पुढारी, नेते बेंडका पक्षात सुद्धा जास्त रंग बदलू आलेत. अशा ह्या दलबदलू परिस्थितीत, दलबदलू राजकारणामध्ये अनेक लोक सत्तारूढ पक्षामध्ये प्रवेश करत असताना संजय जोशी साहेबांना सुद्धा अनेक पक्षाचे ऑफर असताना त्यांनी एक हिंदुत्व म्हणून ज्या पक्षात आपल्याला नाव मिळालं, पद मिळालं, प्रतिष्ठा मिळाली, मान मिळालं, सन्मान मिळाला, काम करण्याची संधी मिळाली, त्या पक्षावरच निष्ठा दाखवून अनेक आमिषाला दबावाला बळी न पडता, अनेक आमिषाला लात मारून शिवसेनेचं काम अविरत चालू ठेवलं. म्हणून या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं माननीय संजय जोशी साहेबाला न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या वरिष्ठांनी या ठिकाणी करून त्यांना शिवसेनेचं शहर प्रमुख पद, हा शहर प्रमुख पद काय लहान पद नाही, कोणत्याही पदाची गरिमा हे आपण ठेवावं लागते. पद मिळणं सोपं आहे. आमचे सुभाषराव या ठिकाणी म्हणले की पद मिळणं सोपं, पदाची गरिमा ठेवकीनं त्या पदा जे पद आपल्याला मिळाले त्याचं सोनं करणं, संधीचं सोनं करणं, मिळाल्या पदाच्या रूपातून जनतेची सेवा करणं, भागाचे प्रश्न सोडविणं, पक्ष वाढविणं हे तेवढंच आपलं कर्तव्य आहे, तेवढी जबाबदारी आहे. म्हणून जोशी साहेबांनी ते जबाबदारी या ठिकाणी पार पाडण्यासाठी खरं तर ह्या आपल्या मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी सत्कार आहे. दत्तोना जोशी खरं तर या देगलूर तालुक्यामध्ये शिवसेनेची मोहरपड या ठिकाणी लावलेली आहे. माझ्या पूर्वीपासून सुद्धा दत्तोना जोशी जवळपास एकोणीसशे पंच्याऐंशीला, बरोबर आहे ना, शहाऐंशीला दत्तोना जोशी या देगलूर शहरामध्ये शिवसेनेची मोहरपड लावली, शिवसेना स्थापन केली, शिवसेना आणली. आज दत्तोना लावलेल्या रोपट्याला वटवृक्ष झालं. असे दत्तोना जोशी या ठिकाणी उपस्थित आहेत. मान्य आमचे काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस सुभाषरावजी अल्लापूरकर, आमचे नगरपालिकेचे निरीक्षक मारुतरावजी गायकवाड साहेब उपस्थित आहेत. भावी नगरसेवक आमचे सामाजिक कार्यकर्ते मान्य श्री संतोषरावजी उनगुरकर या ठिकाणी आहेत. मान्य श्री कोकणेजी, यादवजी गोरलावत, बशीरबाई, आमचे युवा सेनेचे मीरबाई, विद्यार्थी सेनेचे सचिनजी, आमचे धनाजीराव जोशी, आमचे संतोषरावजी कांबळे, डॉक्टर साहेब, असे अनेक मित्रमंडळीच्या वतीने या ठिकाणी आमच्या अल्लापूरकरजी गुरुजी, या सर्वांचं या ठिकाणी उपस्थिती आहे. खरं तर मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी सत्कार हा आयोजित केलेला आहे. आम्ही आमच्या शिवसेनेच्या वतीनं दुपारीच देगलूरच्या विश्रामगृहामध्ये भव्य आणि दिव्य सत्कार मान्य जोशी साहेबांचा त्या ठिकाणी संपन्न झाला. या ठिकाणी सुभाषरावजी अल्लापूरकर हे माझ्या अल्लापूरचेच आहेत. आमच्या संतोषरावजी उनगुरुद्वार यांची पत्नी माझ्या गावाला कृषी सेविका म्हणून आता कार्यरत आहेत. दोघंही आमचेच आहेत, म्हणून दोघांनी या ठिकाणी तारीफ केली.